यावर्षी आपल्या महाविद्यालयामध्ये LLB विभाग 1 मध्ये त्यांचा प्रवेश आहे, परंतु त्यांचं doctor More multi speciality hospital Paranda येथे त्यांचं स्वतःच हॉस्पिटल आहे. 20 वर्षापासून ते त्या ठिकाणी ते सेवा करत आहेत आणि त्यांची दोन पुस्तकं प्रकाशित झाली आहेत, आरोग्य अमृत आणि आरोग्य संविधान. हे अतिशय उत्तम पुस्तक आहेत. त्यांनी आपल्या महाविद्यालयातील बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना आणि प्राध्यापकांना त्यांनी भेट म्हणून दिलेली पुस्तक आहेत ते. तर त्यांचं असं मत आहे की मला थोडंसं मनोगत व्यक्त करायचं आहे, मी तर त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितेन तस्मै श्री गुरुवे नमः. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटि कोटि जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आमच्या राजर्षी शाहू लॉ कॉलेजचे प्रिन्सिपल प्राचार्य सोनकांबळे सर, गवळी सर आणि सत्यसेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर सुधीर अन्वेकर सर, हिंगमेरे सर आणि त्यानंतर उपस्थित आमच्या कॉलेजच्या सर्व मॅडम, स्टाफ आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ आणि उपस्थित या पंचक्रोशीतील सर्व सुज्ञ सुजाण नागरिक, माता भगिनी, आज आपण येथे आरोग्य शिबिरासाठी जमलेलो आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं की खरोखर मला अभिमान वाटतो की माझ्या कॉलेजचा, की जसं त्या कॉलेजचं नावच आहे की राजर्षी शाहू कॉलेज. जसं शाहू महाराजांनी जे म्हणतो आपण की जे काही रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा प्रकारची जी काही कृतिशील कार्य केलं, त्या पद्धतीने नावाप्रमाणेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जसं आम्हाला लॉमध्ये शिकवलं जातं की फंडामेंटल राईट्स काय आहे, Directive Principle of State Policy काय आहे, फंडामेंटल ड्युटीज काय आहे, पण जे काही Directive Principle of State Policy नुसतं शिकवलं जात नाही, तर त्याचं अक्षरशः कृतीमध्ये कशा प्रकारे कार्य करायचं, मग ती प्राणी सेवा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे झाडं वगैरे बाकी लावून वनस्पती सेवा असेल, त्यानंतर अशा प्रकारे मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा, अशा प्रकारे जी काही विचारसरणी असते ते देखील अशा प्रकारे म्हणजे आपण म्हणू की पर्यावरण सेवा हीच ईश्वर सेवा, अशा प्रकारे आमच्यावर संस्कार घातले जातात. आणि त्यामध्ये आम्हाला खरोखर एक अभिमान वाटतो की सत्यसेवा साई संस्थेचा, की नावातच सत्यसेवा आहे त्यांच्या गुरूंचं, पण सेवा हा जो धर्म व्हायला पाहिजे प्रत्येक व्यक्तीचा, तर ते सुद्धा कृतिशील कार्य कशा प्रकारे करतात आणि ह्या दोघांचा संगम आज आपल्यासाठी तो होत आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की जे काही आपल्याला आजार असतील, अगदी छोट्या आजारापासून ते किती गंभीर आजार असू द्या, आज आपण दाखवून घ्या. अगदी आपल्याकडे नुसतं बीपी किंवा शुगर एवढंच नाही आहे, तर ECG वगैरे पण आपण आणलेलं आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण करून घेऊ शकतो. आणि इतरही आपले कोण नातेवाईक किंवा जवळचे असतील तर त्यांना ह्या शिबिराचा लाभ घ्यायला लावा असं मला म्हणायचं आहे. मी जाताना एक सांगेन की आरोग्य हेच मूळ आहे.
आणि आरोग्यपूर्ण समाजच खरं देशाचं भांडवल आहे, कारण आरोग्य जे काही शारीरिक, मानसिक, आत्मिक या तिन्ही दृष्ट्या जो स्ट्रॉंग व्यक्ती असतो तो स्वतःला, कुटुंबाला, समाजाला आणि पर्यायाने देशाला उन्नत बनवतो आणि हळूहळू या देशाला जागतिक महासत्ता बनवण्यासाठी उपयोगी पडतो. म्हणून आपली संस्कृती म्हणते की आरोग्यम धनसंपदा, कारण धर्म, अर्थ, काम, मोक्षानाम आरोग्य मूलोत्तमम अशा पद्धतीने सांगितलेलं आहे की धर्म, प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो या पृथ्वी तत्वावर त्याला चार त्याचे उद्देश असतात. एक तर धर्म म्हणजे कर्तव्य कर्म इति धर्म. मग त्याच्यावर बोलत बसायचं म्हणलं तर परोपकार विदम कर्तव्यम, आयुष्य चिंतनात, बाकी बऱ्याच गोष्टी आहेत. पण जे आणि त्यानंतर अर्थ म्हणजे पैसा कमवणे आणि काम आणि वेगळ्या प्रकारचे सुखभोग, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला प्राप्त करायच्या असतील जीवनाचा उद्देश, तर आरोग्य हे मूळ आहे. आणि म्हणून माणसाने सगळ्या गोष्टींचा त्याग करून शरीराचे रक्षण करावे, कारण शरीराचा नाश झाला असेल तर सगळ्या गोष्टींचा नाश होतो. त्यामुळे आजचं शिबिर मी काही इथे आरोग्याचं व्याख्यान द्यायला आलो नाही, कारण सकाळी 6 पासून जरी मी 9 पासून सुरुवात जरी केली तर मी सायंकाळी 5 वाजेपर्यंत मी आरोग्यावर बोलू शकतो वेगळ्या क्षेत्रामध्ये. पण तरी सुद्धा कारण मी पुस्तकच लिहिले म्हटल्यावर मी तेच वाचून दाखवू शकतो आपल्यासमोर. पण खरोखर मी सगळ्यांना विनम्र आव्हान करतो की या शिबिराचा लाभ घ्या, आपल्या नातेवाईकांना बोलून इथे घ्या आणि खरोखर हा स्तुत्य उपक्रम इथे आयोजन केला आणि मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. आणि जाताना एक सांगतो की आयुष्यामध्ये सक्सेस व्हायला तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आज मी जिल्हा परिषद शाळेचाच विद्यार्थी आहे, त्यामुळे मी इथं बसल्यानंतर मला खूप बरं वाटलं की कशा प्रकारे तर प्रत्येक गोष्टीला जर पूर्णत्वाला यायचं असेल तर तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात, लांबी, रुंदी आणि खोली. लांबी म्हणजे तुमचं आरोग्य व्यवस्थित ठेवा आणि रुंदी म्हणजे शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की न चोर हार्यम न राजहार्यम न भातृभाज्यम न भारकारी कृतते वर्धते नित्यम विद्याधनम सर्वधन प्रधानम नृपत्वमच विद्वत्वमच नैव तुल्य कदाचन स्वदेशी पूज्यते राजन विद्वान सर्वत्र पूज्यते असं म्हणलेलं आहे. त्यामुळे शिक्षण घ्या आणि आरोग्य, शिक्षण यातून जे आपल्याला ऐश्वर, सत्ता, पैसा आणि हे जे काय अधिकार प्राप्त होणार आहे त्यातून तुम्ही जनसेवेसाठी जशा पद्धतीने डॉक्टर अन्वेकर सर करतात त्या पद्धतीने आपापल्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आपण एक जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्याला म्हणतात विनियोग. म्हणजे तैसे मुखी ब्रह्मनाम हाती ते काम, हाती ते सात्विक काम, पर विनियोग विन विफल होय. त्यामुळे आयुष्याचा विनियोग झाला पाहिजे तरच आपलं आयुष्य कृतार्थ होतं आणि तेच आपल्याला मोक्षगामित्वाला नेतं. धन्यवाद, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. Thank you.
उपस्थित होणार आहेत प्रमुख ग्रामपंचायत सदस्य जाधव साहेब, बंडलवारताई, लांडगेताई, डॉक्टर हिंगमिरे सर. आत्ता आडवेकर सरांनी त्यांचा उल्लेख केला की ते त्यांच्या टीममधले सगळ्यात तरुण सहकारी आहेत. त्यांचं वय आत्ता 80 आहे. ते आत्ता आपल्या पुढे एक गाणं सादर करणार होते, पण ते थोडंसं सिस्टमची अडचण असल्यामुळे त्यांचं गाणं आत्ता बहुतेक आपल्याला घेता येणार नाही. ते करायचं आहे.
ओके. लिंगायतजी उघडेजी, आमचे विद्यार्थी, आत्ता ज्यांनी आपल्या पुढे त्यांचं मनोगत व्यक्त केलं ते मोरेजी, त्यांचं आरोग्याचं संविधान पुस्तक आम्ही बघितलंय. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं पुस्तक त्यांनी लिहिलंय. आणि त्यांनी जेव्हा त्या पुस्तकाची कॉपी महाविद्यालयामध्ये आणली होती, तेव्हा मी त्यांना म्हणालो की हे महाविद्यालय संविधान शिकण्याचं आणि शिकवण्याचं आहे आणि त्यांनी आरोग्याचं संविधान अशा शीर्षकाखाली त्यांचं पुस्तक लिहिलं आहे. तर त्यांनी आता खूप छान अशा पद्धतीचं आपल्यापुढे मनोगत व्यक्त केलं. मागील बहुतेक आता आपण जसं उल्लेख केला की 6 ते 7 वर्ष सत्यसाई सेवा समिती बार्शी आणि राजर्षी शाहू महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा असा जो आहे ना शिबिर घेत असतो. आणि मागील 3 ते 4 वर्षापासून एक नवीन आपण याच्यामध्ये भर घातली, ते म्हणजे वारीसाठी पंढरपूरला जे वारकरी आपल्याकडे येतात, ते भगवंताचं दर्शन घेण्यासाठी बार्शीमध्ये येतात. तर अशा लोकांसाठी आपण अशाच पद्धतीचा कॅम्प आयोजित करतो. मी मागच्या 3-4 दिवसापासून विचार करत होतो की कदाचित आमचं महाविद्यालय आणि सत्यसेवा समिती यांच्या माध्यमातून मागील 5-7 वर्षामध्ये साधारण 1000-2000 रुग्णांना आपण सेवा देऊ शकलो असं मला वाटत होतं. पण आता आणवीकरजींनी जे सांगितलं, ते म्हणाले की वारीच्या दरम्यानच आपण साधारण 7 ते 8 हजार रुग्ण दरवर्षी तपासतो, त्यांना औषधं देतो. आणि तो जर एकत्रित आकडा काढायचा म्हटलं आपण, म्हणजे मागील काही वर्षाचा, तर तो साधारण 20,000 रुग्णांच्या आसपास जातो. म्हणजे 20,000 रुग्णांना रुग्णसेवा देण्याचं काम ही सत्यसाई सेवा समिती, आणि मला असं वाटतं की ती खूप कारण मोठी गोष्ट आहे. मगाशी यांनी उल्लेख केला डॉक्टर मोरेंनी, आपण फंडामेंटल राईट शिकतो. फंडामेंटल राईटमध्ये आर्टिकल 21 आहे. आर्टिकल 21 कशाबद्दलचा आहे? आर्टिकल 21 कशाबद्दलचा आहे? लॉचे विद्यार्थी.
Life and privacy.
Right to life and personal liberty. मग राईट टू लाईफ हा आरोग्याशी निगडीत असलेला मुद्दा आहे आणि त्या संबंधाने हा राईट टू लाईफ हा जो राईट आहे, फंडामेंटल राईट, तो स्टेटवर मल्टिपल कॅटेगरीच्या रिस्पॉन्सिबिलिटीज इम्पोज करतो. म्हणजे दिल्लीमध्ये आता मागे इलेक्शन झालं दिल्लीचं. दिल्लीचं आरोग्यासंबंधातलं मॉडेल देशात खूप चर्चेला गेलं. त्यांनी एक कॉन्सेप्ट आली, त्याला ते म्हणतात मोहल्ला क्लिनिक. आणि मला वाटतं अशाच पद्धतीचं काहीतरी एक कॉन्सेप्ट महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. त्याला काय म्हणतो आपण?
आपला दवाखाना.
आपला दवाखाना. म्हणजे सरकार सरकारी पातळीवर काम करत आहे, वेगवेगळे कॉलेजेस त्यांच्या पातळीवर काम करतायत आणि सत्यसेवा समितीसारखी समितीसुद्धा एक NGO म्हणून मोठ्या प्रमाणात काम करते. अशा एकत्रित सगळ्या प्रयत्नांमधून आपण सर्व लोकांचं आरोग्य सुधारण्याचं, चांगलं ठेवण्याचं काम करतोय. तर आजच्या या प्रसंगी मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि मला असं वाटतं की एवढं माझं पुरेसं आहे प्रस्ताविक पर किंवा अध्यक्ष समारोह, आणि लगेच आपल्याला सुरू करायचा आपला पुढचा कार्यक्रम, म्हणून थांबतो. धन्यवाद.
यानंतर शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. या मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय सुधीरजी अन्वेकर, डॉक्टर हिंगमेरे सर, तसेच लिंगायत सर, बुगडे सर, ग्रामपंचायत सदस्य सतीश जाधव, ग्रामपंचायत सदस्य सौ लांडगे मॅडम, बंडलकर मॅडम आणि या महाविद्यालयातील ग्रामस्थ, राजर्षी शाहू विधी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे गावातील मंडळी, या सर्वांचं मी राजर्षी शाहू विधी महाविद्यालयामार्फत सर्वांचा आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आणि यानंतर ग्रामस्थातील, या गावातील सर्व ग्रामस्थांना मोफत औषधोपचार व औषध वाटप या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येईल. धन्यवाद.
या शिबिरामध्ये मला उद्बोधनासाठी विषय देण्यात आलेला आहे की बालविवाह किंवा जी भारतामध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे. आता सध्या भारतामध्ये सगळ्यात टोकाच्या दोन समस्या आहेत. सगळ्यात पहिली म्हणजे की आता वय झालेल्या मुलांचे सुद्धा लग्न होईना आणि एक सामाजिक समस्या अशी आहे त्याच्या दुसऱ्या बाजूला की लहान मुलांची किंवा बालविवाह ही एक सामाजिक समस्या आहे आपल्यासमोर. आता तुम्हाला पहिला प्रश्न पडेल की बालविवाह म्हणजे नेमका काय?
तुम्ही असंच काढलं ना शूटिंग मध्ये?
कायद्याने लग्नासाठी मुलीचे वय हे 18 वर्ष आणि मुलाचे वय 21 वर्ष ही कालमर्यादा घालून दिलेली आहे किंवा आपण थोडक्यात काय की वयोमर्यादा घालून दिली आहे.
शूटिंग नाही काढली, शूटिंग आदित्य सरांनी.
म्हणजे कायद्याने जरी लग्न ही वैयक्तिक बाब असली तरी बालविवाह ही सामाजिक समस्या असल्यामुळे त्या सामाजिक समस्येला पायबंद घालण्यासाठी काही कायदे निर्माण झालेले आहेत. त्या कायद्यामध्ये बालविवाहासाठी काही लग्नासाठी एक वय निश्चित केलेलं आहे. तर कायद्याने लग्नासाठी मुलीचे वय 18 वर्ष आहे आणि मुलाचे वय 21 वर्ष आहे. जर.
एखाद्या मुलीचे 18 वर्षाच्या आतमध्ये किंवा एखाद्या मुलाचे 21 वर्षाच्या आतमध्ये जर लग्न झालं तर त्याला कायद्याच्या भाषेमध्ये बालविवाह असं म्हटलं जातं. आता ही बालविवाह ही एक सामाजिक समस्या आहे. याची कारणं काय आहे? तर काही सामाजिक समस्या त्या चालीरीतीला किंवा रूढी परंपरेनुसार आलेल्या असतात. त्याच्यामधले पहिली गोष्ट म्हणजे की परंपरा. बेटी पराया धन होत आहे किंवा परक्याचं धन म्हणून मुलीला सोयीस्करपणे जबाबदारी ढकलण्याचं काम. म्हणजे मुलगी वयात येण्या आधीच किंवा 18 वर्षाच्या आतमध्ये तिला एक ओझं समजण्याची आपल्याकडे भावना आहे आणि त्या भावनेतून मुलीचं 18 वर्षाच्या आतमध्ये लग्न होतं. ही परंपरा जी आहे की मुलगी ही दुसऱ्याचं धन आहे आणि ते ज्याचं त्याचं दिलं पाहिजे, पण त्याला सुद्धा काही वयोमर्यादा कायद्यानं घातलेली आहे. परंतु वयाच्या आतमध्ये 18 वर्ष संपायच्या आतमध्ये, चालू व्हायच्या आतमध्येच मुलींचं लग्न केलं जातं. दुसरं आहे की.